दोन हजार एकोणतीसमध्ये आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वाखाली निवडणुका होतील आणि आदित्य ठाकरे मुख्यमंत्री होतील चंद्रकांत खैरे यांचं शीतल गार्डन इथं वक्तव्य रावसाहेब दानवेंनी सिग्मा हॉस्पिटलमध्ये बसून माझा लोकसभा निवडणुकीत पराभव हो केला माजी खासदार चंद्रकांत खैरे यांचा आरोप आमच्याच नगरसेवक नेत्याला पैसे देऊन दानवेंनी मला पराभूत केलं दानवेंनी मला पराभूत केल्यानं देवानं त्यांना जालन्यात पराभूत केलं मैदान पुढे आहे आम्ही पुन्हा परत येणार खैरे दोन हजार एकोणतीसमध्ये आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वाखाली निवडणुका होतील आणि आदित्य ठाकरे मुख्यमंत्री बनतील असं भाकीत छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी वर्तवलंय आज दिनांक सात रोजी सोमवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास जालन्यात शीतल गार्डन इथं एका लग्न समारंभात भेट देण्यासाठी आलेले असताना खैरे यांनी पत्रकारांशी संवाद सा साधला यावेळी त्यांनी दोन हजार एकोणतीस साली भाजपचं अधपतन होऊन शिवसेनेत सत्तात येणार असल्याचा दावा केला रावसाहेब दानवेंनी सिग्मा हॉस्पिटलमध्ये बसून माझा दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत पराभव हो केला असा आरोप खैरे यांनी आहे आमच्याच नगरसेवक आणि नेत्याला पैसे देऊन दानवेंनी मला पराभूत केलं त्यामुळे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत दानवेंना देवानं जालन्यात पराभूत केला असा टोला खैरे यांनी रावसाहेब दानवे यांना हंडला मैदान पुढे आहे आम्ही पुन्हा परत येणार असा इशारा देखील खैरे यांनी भाजपला दिलाय बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना आता संपली असून काँग्रेसच्या विचाराची शिवसेना आता आहे असं दानवे कालपणा रावसाहेब दानवे हे एक विचित्र माणूस आहे आता म्हणतात की आम्ही काँग्रेस बरोबर गेलो आम्ही काँग्रेस बरोबर गेलो उद्धवसाहेब काँग्रेस बरोबर गेलो म्हणून त्या ठिकाणी उद्धवसाहेब टीका करू लागले पण शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांची ही कडवट शिवसेना माननीय उद्योजी पुढे घेऊन जात आहेत आणि पुढे घेऊन जाऊन त्या ठिकाणी आमच्यासारखे कडोड शिवसैनिक महिला आघाडी वगैरे सगळे जोरात त्या ठिकाणी काम करतात मी या ठिकाणी हे सांगतो तुम्हाला की रावसाहेब दानवे जर इतकं प्रामाणिक असेल एकोणीस श... म्हणजे एकोणीसच्या निवडणुकीमध्ये माझा पराभव कसा केला त्याने म्हणजे दवाखान्यात बसून सिग्मा हॉस्पिटलमध्ये बसून त्यांनी माझा पराभव केला तर बारा बारा नगरसेवक भाजपचे त्यांना पैसे पैसेविषयी दिले सगळं केलं आमच्याही काही लोकांना पैसे दिले आमच्याही एका नेत्याला पैसे दिले आणि माझा पराभव केला मग हे तुमची त्या ठिकाणी प्रामाणिकपणा आहे का तिथे तुम्ही प्रामाणिकपणा दाखवला नका मी अजून पण त्याचा तोभार नाही पाहायला ना मी पा बोलत पण त्या माणसाने तर त्यांनी एक चांगला आपला एक युतीचा जबरदस्त खासदार पाडला म्हणून त्यांनी आता परमेश्वराने मग त्यांना इथं जाणण्यात दाखवून दिलं यावेळेस बदला निघतो मधला काही थांबत नाही आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचं की रावसाहेब दानवे हे त्या ठिकाणी फक्त आता फक्त मुलीला एकंदनं शिंदे गटाकडून आणलं त्या मुलीला मी जिल्हा परिषदेमध्ये पाडलेला होता आणि त्यांनी बंद केलं होतं शिवसेनेच्या विरोधात आता ठीक आहे ते आले असेल एकनाथ शिंदेंच्यामुळे किंवा काहीतरी झालं असेल वाटप केलं असेल खूप म्हणून इकडे मुलगा पण मुलगा पण तसंच म्हणजे खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या शिस्तीमध्ये त्या ठिकाणी एका घरात एकच तिकीट आहे यांनी दोन दोन तिकीटे घेतली म्हणजे जरी समजा शिंदेकडनं जरी घेतलं असेल तर मग ते त्यांची युतीच आहे ना सांगायचा सा मुद्दा असा की हे सगळं त्या ठिकाणी आणि किती करप्शन अजूनपर्यंत त्यांच्या मतदारसंघातला रस्ता झालेला नाहीये कोणता आज टुरिझम पूर्णपणे संप संपलं आहे कुठलं अजिंड्याचं सिल्लोट रस्ता जो आहे अजेंड्यापर्यंतचा अजूनही खराब झालेला आहे खराब ज्यांनी काम घेतलं तो भाजपचा आहे सध्या आणि त्यांनी काम घेतल्यानंतर तो मला म्हणे की असं बोलो को बोलो गडकरी साहेब को बोलो साहेब सबको बोला मॅडम तिथे काम अडवण्याचं काम काम होऊ न देण्याचं काम यांनी केलं अशा पैठणला सुद्धा पैठणचा रस्ता तो सुद्धा त्यांनी असाच चवला त्याच्या भावाने काम घेतलं आणि का आणि असं सगळं भाऊ आपले घरचेच लोक काम करणार सगळे हे करणार आता जास्त जास्त जास चालणार नाही थांबा मैदान अभि आगे है हम फिर वापस आने वाले पुढच्या इलेक्शन पर्यंत शिवसेना संपेल असं ते म्हणाले आता शिवसेनाच्या ठिकाणी येईल तुम्ही दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका पहा काय होणार आहे सन्माननीय आदित्य ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या निवडणुका होतील आणि ते मुख्यमंत्री म्हणतील माझं वाक्य आहे मग हे कुठे जाणार आहे कारण सरकार येतच जात येतच जात आणि म्हणून त्या ठिकाणी अमेरिकेमध्ये काय झालं अमेरिकेमध्ये ट्रम्पच्या अगेन्स्टमध्ये जनता रस्त्यावर आली सगळ्या राज्यात रस्त्यावर आली हे कधी पण होऊ शकतं तो ट्रम्प ज्या पद्धतीने वागायला लागलेला आहे तसे इथं पण काही लोक वागतात आणि ते वागणारे लोक आहे त्यांचं अधपतन होणारच लवकर जितकं गर्व असतो भीमाचा गर्व त्या ठिकाणी रेकामा केलं हनुमंतांनी तर हे कोण आहे मग हनुम यांचा कधी पण त्या ठिकाणी तुम्ही सांगतो फक्त आता कोणताही भाव नाही आहे आमचे जे बाकीचे लोकल मंत्री जे आहे ना भाजपचे किंवा बाकीचे ते भावच देत नाही भळजोडी येऊन म्हणजे आम्ही नाही बोलत नाही जाणार मला ते भाजपचे सगळे मंत्री हमीने बोलत चालला असं स्पष्ट सांगतात हे फक्त बाळजी जाऊन घुसत होतो आणि आता तितकं त्याचं काही राहिलेलं नाही आहे आज आमचे नाना हरिभाऊ बागडे हे यांचंच hey, चालेल बाकी यांचा काही चालणार नाही